Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला मुगाची उसळ कशी करते हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं मूग भिजवून घेतलेला आहे. रात्री मूग भिजत घातला होता आणि सकाळी कुकरमध्ये शिजवून घेतला आहे आणि आता त्याला मी फोडणी देणार आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलात कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे लाल होऊसपर्यंत. त्यानंतर चिरलेले टोमॅटो मी टाकणार आहे. माझ्याकडे मोबाईल होल्डर नसल्यामुळे मी एका हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ करत आहे, त्यामुळे क्लिअरिटी नीट दिसत नाही. आता मी चवीनुसार चटणी टाकणार आहे. थोडंसं त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता उसळ टाकलेलं आहे आणि ते ते मीठ टाकलेलं आहे आणि ते असं पूर्ण.